सोलापुरातील महिला व तिचा पती व दोन मुले हे परळी येथे राहण्यास होते, तेव्हा तिचा पती सुशील वाल्मिक कराड याच्या ट्रेडर्समध्ये कामास होता. सुशील कराड हा तिच्या पतीस तू दोन बल्कर ट्रक, दोन कार, जागा कसे काय कमवला म्हणून मारहाण केली होती. रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून पतीकडून सर्व वाहने स्वतःच्या ऑफिसला मागून घेतले. पीडितेने नावे असलेला प्लॉट हा अनिल मुंडे यांच्या नावावर करून घेतलाय. मा महिलेच्या लहान मुलीस मारहाण केले, तसेच तिच्या पतीचे अडीच तोळ्यांचं सोनं हे परळी येथील बालाजी टाक ज्वेलर्सला बळजबरीनं विकायला लावलं. भीतीपोटी सोलापूरला आल्यावर सुशील कराड यानं पीडिता परळीत राहत असलेल्या घरमालकाच्या मोबाईलवरून अश्लील भाषेत शिवीगाळ केली. अशा अशी अशी खाजगी तक्रार वजा फिर्याद सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात दाखल केली होती. सुशील कराड, अनिल मुंडे, गोपी गंजेवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आदेश करण्याची विनंती केली होती. न्यायाधीशांनी परळी येथील योग्य न्यायालयात दाद मागण्याचे आदेश देऊन फिर्याद पीडितेला परत दिली आहे.